पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचे माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचे ध्येय. या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी ठरतोय वरदान. प्रकल्पासाठी दहा हजार कोटी रुपये खर्च येणार. तीनशे एक्कावन्न किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्षे पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलेला आहे. त्यामुळेच हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलाय. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवलंय. याकरिता महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.